राज्यात गुंड प्रवृत्तींना सत्ताधाऱ्यांकडून पोलीस संरक्षण दिले जात आहे, त्यामुळे बीड सारखी घटना राज्यात घडली, असा सवालही माजी गृहराज्यमंत्री देशमुख यांनी केला. राज्यात गुंड प्रवृत्तींना सत्ताधाऱ्यांकडून पोलीस संरक्षण दिले जात आहे, त्यामुळे बीड सारखी घटना राज्यात घडली. संतोष देशमुख हत्याकांडासह महादेव मुंडे यांच्या खुनाचे प्रकार सत्ताधाऱ्यांसाठी लाजिरवाणे आहेत. 3 महिन्यांपूर्वी संतोष देशमुखांच्या क्रूर हत्येचे फोटोग्राफ तपास यंत्रणांकडे होते. मी सुद्धा गृहमंत्री होतो, त्यामुळे अशा प्रकरणाची माहिती गृहमंत्र्यांकडे असते. त्यामुळे गृहमंत्री फडणवीस यांनी देशमुखांच्या हत्येचे फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यावर मुंडेचा राजीनामा का घेतला, आधी का नाही, असा सवालही अनिल देशमुख यांनी यावेळी केला. महादेव मुंडेचे मारेकरी कोण असे विचारत कृष्णा आंधळे खोक्या बोक्या पोलिसांना का सापडत नाही, पत्रकार खोक्याची मुलाखत घेतात तर पोलिसांना तो सापडत कसा नाही, असा सवालही देशमुखांनी केलाय. छत्रपती शिवरायांबद्दल प्रशांत कोरटकर बेताल वक्तव्य करतो, त्याच्या घराला पोलीस संरक्षण दिले जाते, मात्र पोलीस संरक्षणातून तो फरार होतोच कसा, असा सवालही देशमुखांनी यावेळी केलाय.
जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जर आपण पाहिली तर कायदा सुव्यवस्थेमध्ये आज महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होतात, दिवसा ढवळ्या खून होत आहेत. आणि त्या नागपूरची दंगल जी झाली आता परवाच्या दिवशी, त्याच्या 3-4 दिवस पहिले 3 दिवसामध्ये 4 खून झाले. त्याच्यामुळे दिवसा ढवळ्या खून होत आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात पोलिसांवर हल्ले होत आहेत. तुम्ही 7 मार्चची गोष्ट तुम्हाला सांगतो. 7 मार्च रोजी चंद्रपूरला प्रवीण चव्हाण या पोलिसावर हमला झाला आणि प्रवीण चव्हाण हा पोलीस कर्मचारी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पोलिसांचं संरक्षण दिलं जातं. जे सरकारमध्ये जे आहेत मंत्री, त्यांचे सहकारी, सरकारच्या माध्यमातून गुंड प्रवृत्तीच्या लोकांना त्यानिमित्तानं संरक्षण दिलं जातं. त्याच्यामुळे बीड सारखी घटना त्यानिमित्तानं पुढे आली. आज बीडमध्ये काय झालं की सरकारमध्ये बसलेलेच लोक गुंड प्रवृत्तीच्या लोकांना संरक्षण देतात, त्याच्यामुळे त्यांची हिंमत वाढली. हिंमत वाढल्यामुळे गुंडागर्दी वाढली आणि मग संतोष देशमुख सारखी आणि महादेव मुंडे सारखी त्या निमित्तानं त्याची हत्या तिथे झाली. संतोष देशमुखच्या बाबतीत जे झालं याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. संतोष देशमुखची एक गोष्ट लक्षात ठेवा की संतोष देशमुखची हत्या झाल्यानंतर 4 महिने त्या गोष्टीला झाले आणि ज्या क्रूरतेने त्या संतोष देशमुखला मारलं आणि त्या संतोष देशमुखच्या याची जेव्हा चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झाली आणि चार्जशीट दाखल झाल्यानंतर त्याचे जे फोटोग्राफ्स, त्याला क्रूरतेने मारण्याचे फोटोग्राफ जेव्हा चार्जशीटवर कोर्टामध्ये दाखल झाले आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून जेव्हा ते जनतेसमोर आले आणि तुम्ही जेव्हा ते दाखवलं संपूर्ण की कशा पद्धतीने त्या संतोष देशमुखची क्रूरपणे हत्या केली, तेव्हा ते जनतेसमोर गेल्यानंतर जो आक्रोश निर्माण झाला, महाराष्ट्रात नाही देशामध्ये आक्रोश निर्माण झाला आणि त्याच्यामुळे मंत्री महोदयाची त्या निमित्तानं त्याचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला. माझा प्रश्न सरकारला असा आहे, माझा प्रश्न गृहमंत्र्यांना असा आहे की हे संतोष देशमुखचे फोटोग्राफ तर तुमच्याकडे 3 महिन्यापासून होते. तुमच्याकडे जेव्हा हे फोटोग्राफ्स, त्याच्या क्लिपिंग तुमच्याकडे 3 महिन्यापासून पोलिसांकडे होते, गृहमंत्र्यांकडे होते, त्यांनी पाहिले असणार नक्की 100%, कारण की पोलीस दाखवतात. मी गृहमंत्री होतो, मला माहीत आहे अशा पद्धतीची घटना झाल्यानंतर कशा पद्धतीने त्याचा खून झाला, असे फोटोग्राफ, त्याचे क्लिपिंग असतील, सर्व पोलीस त्या खात्याच्या मंत्र्यांना, त्या खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दाखवतात, खालचे अधिकारी. आता हे फोटोग्राफ्स, हे क्लिपिंग जेव्हा सरकारकडे 3 महिन्यापासून होते त्यावेळेस हे ते पाहून त्यांना वाटलं नाही का नाही नाही फार चुकीचं घडलं आहे, आपण त्या मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. अरे तुमचा धन्यवाद आहे, तुम्ही जेव्हा लोकांसमोर आणलं आणि आक्रोश निर्माण झाला त्याच्यामुळे त्या दबावाखाली ते मुख्यमंत्र्यांना राजीनामा घ्यावा लागला. ही गोष्ट मी समजतो अतिशय महत्त्वाची आहे. अजूनही बीडमध्ये कोणते महादेव मुंडेच्या हत्येच्या बाबतीत त्यात हत्यारा कोण आहे तो सापडत नाही, तो कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. म्हणजे बीडमध्ये तर काय तो